मंडळी, संपूर्ण देश प्रजासत्ताक दिनाच्या तयारीत व्यस्त असताना जम्मू काश्मीरच्या डोडा जिल्ह्यातून एक अत्यंत हृदयद्रावक आणि दुःखद बातमी समोर आली आहे. कर्तव्यावर जाणाऱ्या भारतीय लष्कराच्या जवानांचं बुलेट प्रूफ वाहन भद्रवाह परिसरात 200 फूट खोल दरीत कोसळून भीषण अपघात झालाय. या दुर्घटनेत आपल्या देशानं 10 शूर जवान गमावले आहेत. या संपूर्ण घटनेमुळं आपल्या देशावर शोककळा पसरली आहे. अपघात नेमका कसा झाला आणि एकंदरीत तिथली परिस्थिती आत्ता काय, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे जम्मू आणि काश्मीरच्या डोडा जिल्ह्यात एक मोठा अपघात झालाय. भारतीय लष्कराचं एक वाहन 200 फूट खोल दरीत कोसळलाय. लष्करी अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार या अपघातात 10 सैनिक शहीद झाले असून 9 जण जखमी झालेत. हा अपघात भद्रवाह चंबा आंतरराज्यीय रस्त्यावरच्या खन्नी टॉप इथं झाला. तर या ठिकाणी नेमकं घडलं काय? मिळालेल्या माहितीनुसार लष्कराच्या एका वाहनातून भारतीय जवान एका उंच ठिकाणी असलेल्या फॉरवर्ड लष्करी पोस्टवर आपलं कर्तव्य बजावण्यासाठी जात होते. भद्रवाह इथल्या दुर्गम आणि डोंगराळ रस्त्यावरून जात असताना चालकाचं वाहनावरचं नियंत्रण अचानक सुटलं. त्यामुळे वाहन रस्त्यावरून घसरलं आणि थेट खोल दरीत कोसळलं. दरीची खोली आणि तीव्र उतारामुळे अपघात इतका भीषण झाला की अनेक जवानांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच तातडीनं बचाव कार्य सुरू करण्यात आलं. लष्कर आणि स्थानिक प्रशासनाची पथकं घटनास्थळी दाखल झाली. दुर्गम भूभाग आणि प्रतिकूल हवामानाची पर्वा न करता त्यांनी लगेचच बचाव कार्य सुरू केलं. जखमी जवानांना घटनास्थळी प्रथमोपचार देण्यात आले आणि नंतर विशेष वैद्यकीय उपचारांसाठी त्यांना उधमपूर इथं विमानानं नेण्यात आलं. या दुर्घटनेतल्या जखमी जवानांची प्रकृती देखील चिंताजनक आहे. दरम्यान हा अपघात नेमका कशामुळे झाला याची चौकशी सुरू करण्यात आली आहे. रस्त्याची अवस्था, हवामान, वाहनातील तांत्रिक बिघाड आणि मानवी चूक यापैकी कोणतं कारण या अपघातासाठी जबाबदार आहे याचा तपास आता केला जात आहे. लष्कराच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतलाय. सुरक्षेच्या दृष्टीनं हा अत्यंत संवेदनशील भाग मानला जातो. डोंगराळ आणि जंगली परिसर असल्यामुळे इथं दहशतवादी हालचालींची शक्यता कायम असते. गुप्तचर अहवालानुसार डोडा आणि शेजारच्या किश्तवार जिल्ह्यात 30 ते 35 पाकिस्तानी वंशाचे दहशतवादी सक्रिय असण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे या भागात सैन्याची सतत गस्त सुरू असते. पण मंडळी, प्रजासत्ताक दिनाच्या काही दिवस आधीच देशानं आपले 10 शूर जवान गमावल्यामुळं संरक्षण दलात आणि देशभरात दुःखाचं वातावरण तयार झालंय. जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी या भीषण अपघाताबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलंय. ते म्हणाले, या कठीण काळात संपूर्ण देश शहीद जवानांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभा आहे. या दुर्घटनेत जखमी झालेले जवान लवकरात लवकर बरे व्हावेत अशी प्रार्थनाही त्यांनी केली.
यासोबतच लष्कर आणि स्थानिक प्रशासनानं तातडीनं मदत कार्य सुरू केल्याबद्दल त्यांनी त्यांचं कौतुक केलं आहे. वेळेवर मदत मिळाल्यामुळं जखमी जवानांना लगेच उपचार मिळू शकले, असेही ते म्हणाले. डोडा इथं झालेल्या रस्ते अपघातात आपल्या भारतीय लष्कराच्या 10 शूर जवानांचा मृत्यू झाल्यामुळं आम्ही खूप दुःखी आहोत. आमच्या शूर जवानांची उत्कृष्ट सेवा आणि सर्वोच्च बलिदान आम्ही नेहमीच स्मरणात ठेवू. शोकाकुल कुटुंबांप्रती माझ्या मनपूर्वक संवेदना, असं नायब राज्यपालांच्या कार्यालयाच्या अधिकृत एक्स हँडलवरच्या एका पोस्टमध्ये म्हटलंय. 3 दिवसांपूर्वी डेहराडून जवळच्या चक्राता इथं छावणी परिसरात देखील असाच अपघात घडला. बंगला क्रमांक 10 जवळ मेजर शुभम सेन यांची कार सुमारे 50 मीटर खोल दरीत कोसळली. या भयंकर अपघातात मेजर सेन यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच बचाव कार्य देखील सुरू करण्यात आलं. खोलदरीत झालेल्या अपघातामुळे बचाव कार्य अत्यंत अवघड झालेलं होतं. तरीही प्रयत्न करून कारमधून मेजर सेन यांचा मृतदेह हळूहळू बाहेर काढण्यात आला. माध्यमात मिळालेल्या माहितीनुसार डोडा जिल्ह्यातील ही दुर्दैवी घटना घडण्याच्या काही दिवसांपूर्वीच गुलमर्ग सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेजवळ लष्कराच्या 2 पोर्टर्सचा घसरून मृत्यू झाला होता. 8 जानेवारी रोजी हे पोर्टर्स अनिता पोस्टकडे जात असताना एका खोलदरीत कोसळलं. त्यानंतर शोध आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलं आणि 2 दिवसांनी त्यांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. मृतदेह पोर्टर्स बारामुल्ला जिल्ह्यातील चंदुसा इथले रहिवासी होते. त्याचबरोबर याआधी देखील 4 मे 2025 रोजी जम्मू आणि काश्मीरमधील रामबन जिल्ह्यातील बॅटरी चष्मा भागात लष्कराचे एक वाहन 600 मीटर खोल दरीत कोसळलेलं होतं. या अपघातात 3 सैनिक शहीद झालेले होते. लष्कराचे हे वाहन जम्मूहून श्रीनगरला जाणाऱ्या ताफ्याचा भाग होतं. मीडिया रिपोर्टनुसार या परिसरात अलीकडे अशा घटना घडण्याचं प्रमाण हे खूप प्रमाणात वाढलेलं आहे. त्यामुळे या घटनांबाबत संशय देखील व्यक्त होतोय. आज घडलेल्या अपघाताबद्दल देशभरातून हळहळ व्यक्त होत आहे. आपलं कर्तव्य बजावत असताना शहीद झालेल्या जवानांना vishaych bhariकडून भावपूर्ण आदरांजली. बाकी तुम्हाला या घटनेबद्दल नेमकं काय वाटतं, तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.